Raut साहेब, तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार राहतात, पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली, sharad pawar हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते.
ते जबाबदार आहेत. अहो ते संमेलन पूर्ण बघा प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
sharad pawarांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागताध्यक्ष होते, संजय नहार आहे सरचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण sharad pawar या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांकडे गेले,
sharad pawar साहेब, माननीय sharad pawar साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी sharad pawar साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना. ही कोण बाई आहे नीलम गोऱ्हे? हे कुठलं भूत आहे जे साहित्य संमेलनाच्या मंचावरून गरळ ओकते? ठीक आहे, मराठी साहित्याचं आणि मराठी भाषेचं नुकसान ह्या लोकांमुळे झालं.
नाही, पण जे साहित्य संमेलनाचं राजकारण झालं, सुरुवातीला एकनाथ शिंदे व्यासपीठावर आले, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि नंतर नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली.
अहो राजकारणच झालं, हे साहित्य संमेलन नव्हतंच. अहो काय गरज काय?
नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीचं काही औचित्य होतं का?
अजिबात नाही. त्या परिसंवादाचंच औचित्य नव्हतं. अनेक राजकारणी लोकांचे कार्यक्रम झाले, त्या कोणीतरी भाजपच्या एक महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मग तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकांना का नाही बोलवलं व्यासपीठावरती? सगळ्यांना बोलवायचं ना. आम्ही कसे घडलो, आम्ही सांगितलं असं, आम्ही कसे घडलो, आम्ही कसे बिघडलो.
नाही, पण नीलम गोऱ्हे असं म्हणतात, समोर उद्धव गटाचे शिवसैनिक असते तर मला बोलायला आणखी आनंद झाला असता.
मग अशी काय म्हणालो, विकृत बाई आहे ती, विकृत आहे ती बाई नाही, ती बाई माणूस आहे.
नाही, कालच्या समारोपाच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की तुमचे तिरस्कार हेच माझे पुरस्कार आहेत.
जाऊ द्या हो, येडा माणूस आहे तो. काय ते घेऊन बसलाय ते.
महामंडळाची चर्चा.
सकाळी 4 वाजता जाऊन त्याच्या बॉसला भेटतो अमित शहा, दारात उभा राहतो जाऊन. काय स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही? काय पैसे आहेत म्हणून काय नेता होतो काय?
नाही, पण या साहित्य संमेलनाच्या मंडळींनी या राजकीय नेत्यांना व्यासपीठावर आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काही समथिंग काही वेगळं काही
व्यवहार झाले आहेत ना, सध्याचं सरकार, एकनाथ शिंदे असतील कोण, हे यांची ताकद पैसा ही त्या सर्वत्र पैसा द्या आणि मान सन्मान मिळवा. भ्रष्टाचारातला पैसा आहे, जमिनीतला पैसा, नगरविकास खात्यातला पैसा, समृद्धी महामार्गातला पैसा, SRA मधला पैसा, म्हाडातला पैसा, बिल्डरांचा पैसा, हा पैसा अमर्याद पैसा, त्या पैशाचा वापर करून पुरस्कार, मान सन्मान, प्रतिष्ठा, आमदार खासदार विकत घ्यायचे, हे यांचं धोरण आहे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनामध्ये एक संयमी भूमिका घेतली. मुख्यमंत्री म्हणून त्यांचं भाषण मी ऐकलं. जसं मुख्यमंत्र्यांचं भाषण असायला पाहिजे महाराष्ट्रात तसं ते होतं. पण त्यांनी ही जी पिलावळ त्यांच्या आसपास होती त्या पिलावळीचा उच्छाद.